लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आठ मार्चच्या भागामध्ये आता इकडे संगीताला झोप येत नसते. ती सांगत असते, मी सगळं तिकडे पाहिलं, म्हणजे चांदेकर आहेत ना ते परंपरा रीतीभाती हे सगळं खूप सांभाळतात, पण ह्याच परंपरा आणि रीतीभाती सांभाळत ते कलाला पाच परतवण्याला पाठवतील का? यावरती दिनकर म्हणतो, खरंच म्हणजे कला पाच परतवण्याला आली ना तर आपल्याला तिचा हाल हवाला विचारता येईल, तिच्याशी बोलता येईल. यावरती संगीता म्हणते, हो, पण मला नाही वाटत ते तिला पाच परतवण्याला पाठवतील, कारण न या सगळ्यामध्ये त्यांनी कलाला असं म्हणत कलाला घातलेल्या अटीबद्दल संगीता उल्लेख करणार असते, पण ती गप्प बसते. मग दिनकर म्हणतो, काय झालं कलाला त्यांनी काय बोल ना, कलाला चांदेकरांनी काय? यावरती संगीता म्हणते, नको नको, म्हणजे आता झोपा बरं तुम्ही, रात्री झोपताना नको ते विषय नको काढायला, मग झोप नाही लागत, असं म्हणत संगीता तो विषय टाळते आणि झोपी जाते. पण दिनकरला मात्र शंका येते, काहीतरी घडलंय जे संगी माझ्यापासून लपवते. इकडे तोपर्यंत घडलेला सगळा प्रकार आता इकडे दोघंजणं मायलेक डिस्कस करत असतात. त्यावेळेला रोहिणी सांगत असते, सरोज वहिनीने कलाला स्टोअररूममध्ये बंद केल्या, बाहेरून कडी घातली. त्यावरती राहुल म्हणतो, मी आत्ता जाऊन कडी उघडतो आणि ब्रोला सांगतो. यावरती रोहिणी म्हणते, नाही, मला ना त्या दोघांच्यामधलं अंतर कमी होऊ द्यायचं नाही, कारण ते दोघंजणं जर सारखे एकत्र येत राहिले ना तर कदाचित त्यांच्यामध्ये प्रेमाचे संबंध होतील आणि त्यांचा संसार सुरळीत होईल. मला हे घडवू द्यायचं नाही, मला सरोज वहिनीला तिच्या मुलाला संसार सुख मिळालेलं पाहूच द्यायचं नाही आहे तर, कारण ज्या वेळेला सरोज वहिनी या घरात आली ना आणि तिने माझं लग्न माझ्या मनाविरुद्ध लावून दिलं आणि माझ्या संसाराची धुळधाण केली, तशीच तिच्या मुलाच्या संसाराची धुळधाण होताना मला पाहायचं आहे. त्यामुळे गोष्टी नॉर्मल नको व्हायला, गोष्टी वर्स्ट व्हायला पाहिजेत, असं काहीतरी कर. राहुल म्हणतो, तू काळजीच करू नकोस, ते दोघंजणं एकत्र पण येणार नाहीत, गोष्ट याची मी जबाबदारी घेतो, असं म्हणत आता राहुल भन्नाट प्लॅन करतो आणि तो अद्वैतच्या रूममध्ये येतो. त्यावेळेला अद्वैत मात्र चिडलेला असतो. काय करायचं हिला, सगळ्यांच्या पुढे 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 करत असते, माझं आयुष्य म्हणजे नुसतं नरक बनवून ठेवले. तितक्यात राहुल येतो, हातामध्ये दारूची बॉटल आणि दोन ग्लास घेऊन. तो म्हणतो, खरं आहे ब्रो तुझं, म्हणजे या नैना आणि कला या दोन बहिणींनी तुझ्या आयुष्याची वाट लावली वाट, म्हणजे बघ ना त्या नैनाने तुला प्रेमात पाडलं आणि नंतर कुणासोबत तरी पळून गेली, आणि ही कला ही कला सगळ्यांच्या पुढे मागे पुढे मागे करते आणि बघ आता आबा तर तिच्या पूर्णपणे जाळ्यात अडकले. त्यानंतर प्रदीप मामा तो पण तिचीच बाजू घेतो, रजनी काकू तिचीच बाजू घेतात. एक एक करत घरच्या सगळ्यांना ती आपल्या जाळ्यात ओढते आहे आणि तुला एकटंच पाडती आहे. त्यामुळे त्या नैनाला धडा शिकवायला पाहिजे आणि या सगळ्यासाठी तुला आधार घ्यायला पाहिजे तो याचा, असं म्हणत दारूचे बॉटल ग्लासमध्ये ओतत तो आता अद्वैतला ऑफर करतो. अद्वैत म्हणतो, नाही, मागच्या वेळेला माहिती आहे ना आपण जेव्हा दारू प्यायलो होतो तेव्हा काय घडलं होतं? राहुल म्हणतो, ते सेलिब्रेशन होतं, म्हणजे त्यावेळेला आपण तुझ्या लग्नाची बॅचलर पार्टी एन्जॉय करत होतो, पण आत्ता तुला दुःख आहे ना, या दुःखातून बाहेर काढण्यासाठी ही दारूच तुला मदत करू शकते.
आणि कसं आहे ना, त्या कलाला तू जाब विचारायला पाहिजेस. या सगळ्यामध्ये तुझा काही दोष नसताना तुला हे आयुष्य का वाटायला आलं, या सगळ्याचा तू कलाला जाब विचार आणि जाब विचारण्यासाठी तुला मदत करेल तीही दारू. असं म्हणत ग्लासावरती ग्लास, ग्लासावरती ग्लास राहुल भरत असतो. मुद्दाम अद्वैतच्या मनामध्ये कलाविषयी विष पेरत असतो आणि दारूच्या नशेत अद्वैत असं काहीतरी करेल की ज्याच्यामुळे सगळ्या गोष्टी अजून वर्स्ट होतील याची तो काळजी घेत असतो. आणि घडतं पण तसंच. अद्वैत दारू पितो आणि म्हणतो, नाही आता त्या कलाला मी सोडणार नाही. माझं आयुष्य बर्बाद करून माझ्या फॅमिलीला स्वतःच्या बाजूने फिरवून सगळ्या लोकांसमोर पुढे पुढे करते, चांदेकरांची सून म्हणून मिरवते, आता हिला मी सोडणार नाही. असं म्हणत आता मात्र इकडे अद्वैतला खूप दारू चढल्यावरती राहुल म्हणतो, हे बघ, तुला आता एकच गोष्ट करायची आहे, तिला जाऊन जाब विचारायचा आहे, का तुझ्या आयुष्याशी ती खेळली, का आपल्या घराच्या आयुष्याशी ती खेळली. असं म्हणत तो आता राहुल इकडे मजेत बसतो आणि अद्वैतला स्टोर रूममध्ये कलाच्या मागे पाठवतो आणि तो विचार करतो आता पुढे जे घडेल ते बघायला धमाल येणार आहे. राहुलचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. पण त्याच वेळेला तिकडे आता सोहम येतो. सोहम नेमका आता अद्वैत जी स्टोर रूमची कडी र इकडे सरोज घालून गेली असते ती कडी उघडताना अद्वैतला पाहतो आणि आता इकडे सोहमला धक्का बसतो. दारूच्या नशेत दादा स्टोर रूममध्ये असा रागारागात चाललाय, त्याला थोडंसं आता काहीतरी विचित्र वाटतं म्हणून तो दाराबाहेर बराच वेळ थांबतो आणि हा सोहमने पाहिलेला सगळा सीन कलाला निर्दोष सिद्ध करण्यासाठी उपयोगाला येणार असतो. सोहम तिथेच उभा राहतो, पण स्टोर रूमच्या आत कसं जावं, कारण काही झालं तरी अद्वैत आणि कला हे नवरा बायको आहेत, मी आत नाही जाऊ शकत, म्हणून तो बाहेरच थांबतो. तोपर्यंत इकडे आता राहुल येतो आणि घडलेला सगळा प्रकार रोहिणीला सांगतो आणि म्हणतो, मी असा डाव साधलाय ना की तुला सांगूच शकत नाही की यामध्ये अद्वैत असा अडकेल. त्यावरती रोहिणी सांगते, बरोबर आहे, सरोज वहिनीला आपल्या मुलांच्या संस्कारावरती खूप अभिमान आहे ना, म्हणजे माझा अद्वैत असा, माझा अद्वैत तसा, त्याच्यावरती मी असे संस्कार केलेत, मी तसे संस्कार केलेत, आता सगळे संस्कार बाहेर येतील. राहुल म्हणतो, बघ आता सगळ्यांच्या समोर तमाशा व्हायची फक्त बाकी आहे, आपण वाट पाहायची. असं म्हणत राहुल आणि रोहिणी दोघंजणं होणाऱ्या तमाशाची वाट पाहत असतात. तोपर्यंत दारू पिऊन इकडे आता बाहेरची कडी काढून अद्वैत स्टोर रूममध्ये येतो. स्टोर रूममध्ये आल्यावर ती कला म्हणते, तू तू इथे काय करतोयस आणि तू दारू पिऊन आलायस, आत्ताच्या आत्ता बाहेर हो, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. अद्वैत म्हणतो, हे बघ, ही तुझी चॉईस नाही आहे, तुला कोणतीही चॉईस नाही आहे, मी तुला जाब विचारायला आलोय. माझ्या आयुष्याची धूळधाण करून तुम्ही शांत बसू शकत नाहीये. ती नैना, नैनावरती मी जीवापाड प्रेम केलं, ती नैना मला धोका देऊन तिकडून निघून गेली आणि त्यानंतर तू इथे आलीस, तू इथे आलीस आणि गोष्टी अजून बिघडल्यात.
तू माझ्या आयुष्यामध्ये आलीसच का, तू का लग्न हे केलंस, असं म्हणत आता मात्र एकावरती एक एकावरती एक खूप सारे कलाला प्रश्न विचारत अद्वैत चिडलेला असतो. तुम्ही खरे नुसते नावाला खरे आहात, पण खोटेपणा तुमच्या अंगात भरलाय, मी तुम्हाला सोडणार नाही, असं म्हणत चिडलेला अद्वैत आता तिकडे दारूच्या नशेमध्ये त्याच्या झोकांड्या जात असतात. तो कलाच्या अंगावरती पडतो आणि आता मात्र कला घाबरते. अद्वैतला दूर हो दूर हो असं म्हणत असताना अद्वैत कलाच्या अंगावरती पडतो आणि आता तिथेच बेशुद्ध होतो. कला विचार करते, दारूच्या नशेत याने हे सगळं केलंय, पण बाहेर कुणाला कळायला नको की हा दारू पिऊन इकडे आला होता. मग कला त्याची शूज काढते, त्याच्या अंगावरती पांघरून टाकते आणि स्वतः खाली चटई टाकून तिकडे झोपी जाते. आणि काय हा प्रकार घडला नक्की याच्या मनात तरी काय चाललं होतं म्हणून याने हा सगळा ड्रामा केला हा ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता सकाळी कला उठते. अद्वैत अजूनही झोपेतच असतो. कला उठते आणि आता सगळ्या आंघोळ वगैरे उरकून रांगोळी काढते, सडा मारते, छानपैकी तुळशीला पाणी घालते, नेहमीप्रमाणे देवपूजा करते आणि तिला तिच्या माहेरचे क्षण आठवतात. सकाळी उठल्या उठल्या कसं प्रसन्न वातावरण असायचं, कला सगळ्यांसाठी चहा द्यायची, बाकी सगळ्यांचं रोजचं रुटीन चालू असायचं, हे सगळं दृश्य आठवतं आणि ती मनातल्या मनात माहेरच्या नुसत्या आठवणींवरती खुश होते, कारण माहेरशी सगळे संबंध सध्या तरी तुटलेले असतात. तोपर्यंत अद्वैतला जाग येते. अद्वैतला जाग येते आणि तो विचार करतो, मी इथे कुठे आहे, काय घडलं होतं काल रात्री? आणि मग काल रात्री घडलेला सगळा प्रकार त्याला आठवतो. मी कसं काय इतका दारू पेलो, दारूच्या नशेत माझा तोल कसा काय गेला? नाही नाही अद्वैत, तुला तुझा तोल ढळू द्यायला नको. आत्ता जर घरात कुणाला कळलं की मी दारू पिऊन स्टोअर रूममध्ये आलो होतो तर काही खरं नाही, कुणालाही कळायच्या आत मला इथून बाहेर जायला पाहिजे. असा विचार करत अद्वैत आता डोक्याला हात लावतो आणि पटकन बाहेर येण्याचा विचार करत असतो. तोपर्यंत सगळेजण मात्र आता ब्रेकफास्ट करण्यासाठी डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. आबा म्हणतात, म्हणजे कला घरात आल्यापासून आपल्याला नाश्त्यासाठी वेगवेगळे पदार्थ मिळत आहेत, काय आहे आज? अंजू म्हणते, मला काही माहीत नाही आहे, म्हणजे कलाताई साहेबांनी सांगितलं आहे की तू फक्त प्लेट मांड, नाश्ता देण्यासाठी मी येत आहे. त्यावर ते रजनी म्हणते, अंजू तू न अद्वैतसाठी प्रोटीन शेक बनवलास का? सरोज म्हणते, नको राहू दे, अद्वैतसाठी प्रोटीन शेक आणि खायला काहीतरी मीच बनवते. असं म्हणत सरोज आता किचनमध्ये जायला उठते आणि की सरोज किचनमध्ये जायला आणि अद्वैत स्टोर रूममधून बाहेर यायला एकच गाठ पडते. सरोज आता अद्वैत जे लपवण्याचं बघत असतो तेच नेमकं ती पाहते आणि म्हणते, अद्वैत तू तू स्टोर रूममधून कसा काय बाहेर आलास? बोल, तू स्टोर रूममध्ये का गेला होतास? असं म्हणत अद्वैतला ती जाब विचारायला लागते. आता अद्वैत स्टोर रूममधून बाहेर आला म्हटल्यावर ती सगळे चांदेकर हादरतात, नक्की अद्वैत तिकडे का गेला होता आणि रात्रभर स्टोर रूममध्ये राहिला?
सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, काय झालं होतं मला खरंच आठवत नाहीये. आत्ता सकाळी उठलो तेव्हा मी स्टोर रूममध्ये होतो, पण काल रात्रीचा प्रकार मला आठवतच नाही. आता मात्र सरोजला अजून धक्का बसतो आणि सरोज कलावरती आरोप करायला मोकळी होते की याच मुलीने त्याला स्टोर रूममध्ये बोलवून घेतलं असेल. आता मात्र इकडे हा सगळा प्रकार बघणारा सोहम असतो आणि तितक्यात इकडे रोहिणी म्हणते, सरोज वहिनी अगं काय चुकीचं आहे, त्यांचं नवीन नवीन लग्न झालं आहे, मग तो कलाच्या रूममधून म्हणजे स्टोर रूममधून बाहेर आला तर बिघडलं कुठे? यावरती अद्वैत म्हणतो, नाही आत्या, मी आतमध्ये कसा गेलो मला आठवत नाहीये. मग सरोज आता इकडे आरोप करण्यासाठी सिद्ध असते कलावरती, पण त्याच वेळेला तिकडे आता सोहम येतो. सोहम म्हणतो, गोष्टी कशा घडल्या ना हे मला माहिती आहे, मी पाहिलेलं आहे काय घडलं ते. आणि मग सोहम सगळी सत्य परिस्थिती सांगणार असतो की ज्याप्रमाणे सरोजने बाहेरून कडी लावली होती आणि कडी उघडून अद्वैत आत गेला, पण त्याच वेळेला कला विचार करते की हा दारू पिऊन आत आला होता हे मी सगळ्यांना सांगू शकत नाही, मग अजून गोष्टी बिघडतील. त्यामुळे कला अद्वैतला वाचवण्यासाठी तो दारू पिऊन आला होता हे मात्र सांगत नसली तरी घडलेला प्रकार सोहमने सांगून कला निर्दोष आहे हे सिद्ध केलेलं असतं आणि अद्वैतचाच दोष आहे हे सुद्धा सिद्ध केलेलं असतं. आता कलाचा निर्दोषपणा आणि कलाचा चांगुलपणा चांदेकरांच्या समोर पुन्हा एकदा येणार आहे आणि इकडे अद्वैतची चूक आहे हे सुद्धा समजणार. आता गोष्टी सुरळीत होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.